शिरपूर तालुका गोळीबाराने हादरला,तऱ्हाडीजवळ अज्ञातांनी केला गोळीबार, प्राध्यापक जखमी, अज्ञात पसार. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावर शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडीजवळ दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी प्राध्यापकावर गोळीबार केल्याची घटना नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजता सुमारास घडली आहे. या घटनेत प्राध्यापकाच्या कमरेजवळ गोळी लागल्याने गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शहरातील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहे. दिनेश रमेश पटेल, राहणार भरवाडे, हल्ली मुक्काम श्रीकृष्ण कॉलनी, निमझरी नाका, शिरपूर असे जखमी झालेल्या प्राध्यापकाचे नाव आहे. ते शहरातील एसपीडीएम महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असून ते नऊ जून रोजी एम एच अठरा एडी त्र्याहत्तर दहा क्रमांकाच्या डिस्कवर दुचाकीने शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरीजवळ असलेल्या सुलवाडी येथे बहिणीला भेटण्यासाठी गेले होते. दरम्यान अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाने दुचाकीवरून शिरपूर येथे परत येत असताना रात्री साडेदहा वाजच्या सुमारास तऱ्हाडीजवळ मागून दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी गोळीबार करून पसार झाले. संशयितांनी दोन फायर केल्याचे सांगितले जात आहे. त्यात एक गोळी कमरेजवळ लागल्याने ते जखमी झाले आहेत. त्या अवस्थेत ते तराडीपर्यंत दुचाकी नेत ग्रामस्थांना घडलेली हकीकत सांगितल्याने ग्रामस्थांनी शहरातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर उपविभागीय डीवायएसपी भागवत सोनवणे, शहादा डीवायएसपी दत्ता पवार, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी, सारंगखेडा शहादा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. पुढील कारवाई पोलीस करीत आहे.